नमस्कार, मी Dr.Shruti Thite. जर तुम्हाला टाचेचे दुखणे असेल किंवा heel pain असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. काही लोकांना सकाळी उठल्यानंतर ज्यावेळी ते जमिनीवर पाय ठेवतात त्यावेळी खूप जास्त स्वरूपात वेदना निर्माण होतात. अशा व्यक्ती बराच वेळापर्यंत व्यवस्थित चालू शकत नाही. याला आयुर्वेदामध्ये वातकंटक म्हटलेलं आहे. मॉडर्न सायन्समध्ये याला प्लॅन्टर फशायटिस किंवा कॅल्कॅनियल स्पर असं म्हटलं जातं. आयुर्वेदातील बऱ्याच संहितांमध्ये याबद्दल डिटेल वर्णन आलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वातकंटक निर्माण होण्याची कारणं काय किंवा त्यावर आपण घरगुती स्वरूपात काय उपाय करू शकतो, आयुर्वेदातील कोणत्या चिकित्सा, कोणती औषधी द्रव्य यावर प्रभावशाली आहे आणि हे होऊच नये म्हणून आपण काय प्रिकॉशन्स घेऊ शकतो, याबद्दलचा हा डिटेल व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वाग्भट ऋषींनी अष्टांग हृदय या संहितामध्ये वातव्याधी निदान या अध्यायात एक श्लोक वर्णन केलेला आहे. रुकपादे विषमन्यस्त श्रमाद्वा जायते यदा वातेन गुल्फमाश्रित्य तमाहु वातकंटकम. म्हणजे काय, या श्लोकामध्ये वातकंटक कशामुळे निर्माण होऊ शकतो याबद्दल कारणं सांगितलेली आहेत. जर एखादी व्यक्ती सतत वर खाली करत असेल किंवा भरपूर परिश्रम करत असेल तर त्यामुळे शरीरामध्ये वात दोष निर्माण होणार आहे. आजकाल जर बघायला गेलं तर एखादी व्यक्ती खूप जास्त ट्रेकिंग करत आहे किंवा रफ सरफेसवरून चालत आहे, सतत उभी राहत आहे किंवा चाल खूप चालणं असेल, खूप रनिंग असेल किंवा एखाद्या व्यक्तीचं वजन खूप जास्त वाढलं असेल किंवा आपण जे फुटवेअर वापरतो म्हणजे चप्पल किंवा शूज, त्याचा जो सोल असतो तर तो हार्ड स्वरूपाचा असेल, रफ असेल, तर या सर्व कारणांनी शरीरामध्ये वात निर्माण होणार आहे आणि हा वाढलेला वात गुल्फसंधीच्या ठिकाणी म्हणजेच घोट्याच्या ठिकाणी आश्रित होणार आहे आणि तिथे तो वेदना निर्माण करणार आहे. यालाच वातकंटक असं म्हटलेलं आहे. चला बघूया की यावर आपण घरगुती स्वरूपात काय उपाय करू शकतो. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे स्नेहन. स्नेहन म्हणजे काय की मालिश करणं. याच्यासाठी तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरू शकता. ही तेलं थोडीशी गरम करून त्याने तुम्ही पायाला मसाज करायचा आहे. आयुर्वेदामध्ये जी दिनचर्या वर्णन केलेली आहे म्हणजे जे डेली रुटीन सांगितलेलं आहे तर त्यामध्ये रोज अभ्यंग करण्यास सांगितलंय आणि त्यातही पादाभ्यंग करण्यास सांगितलेलं आहे. पादाभ्यंग म्हणजे काय की तेलाने पायाला रोज मसाज करणं गरजेचं आहे.
तुम्ही जर तेलाने पायाला रोज मसाज करत असाल तर तुम्हाला टाचेचं दुखणं कधीच उद्भवणार नाही. याकरिता तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरू शकता. त्याचप्रमाणे निर्गुंडी तेल, महानारायण तेल, नारायण तेल किंवा विषगर्भ तेल यांसारख्या मेडिसिनल ऑइल्सचा वापर करू शकता, की जेणेकरून वेदना कमी होतील. तुम्हाला जर टाचेचं दुखणं खूप जास्त स्वरूपात असेल तर रात्री झोपण्यापूर्वी आणि सकाळी उठल्यानंतर दोन्ही वेळेसही तुम्ही पायाला मसाज करणं गरजेचं आहे. आता हे कसं करायचं तर खुर्चीमध्ये बसायचं आणि तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल किंवा मगाशी जी सांगितलेली तेलं आहेत त्यातील एक तेल घेऊन ते गरम करायचंय. कितपत गरम करायचंय, जोपर्यंत तुम्ही सहन करू शकता तितपत ते गरम करायचंय आणि यांनी पूर्ण टाचेला मसाज करायचा आहे, पूर्ण तळपायाला आणि आपल्या अँकल जॉईंटच्या इथे म्हणजेच गोट्याच्या ठिकाणी देखील मसाज करणं गरजेचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांकरता ते तेल तसंच शरीरामध्ये मुरू द्यायचं आहे, जेणेकरून शरीरातील वात कमी होईल आणि जी वेदना आहे तर ती कमी होण्यास मदत होईल. आता याबाबत एक काळजी घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे जर तळपायाला तेल खूप जास्त स्वरूपात असेल तर ते तिथं पुसून घेणं गरजेचं आहे किंवा याच्यानंतर तुम्ही स्लीपरचा किंवा चप्पलचा वापर करायचा आहे की जेणेकरून जास्त तेलामुळे पाय घसरून आपण पडणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. दुसरा उपाय काय तर स्वेदन. स्वेदन म्हणजे काय की शेक घेणं. आता शेक घेण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, तुम्हाला जी कन्व्हिनियंट आहे तर ती तुम्ही करू शकता. पहिली पद्धत काय की जी मोठी वाळू मिळते ज्याला आपण सँड म्हणतो तर तिची पोटली तयार करायची आहे आणि ते गरम करून त्यांनी शेक घ्यायचा आहे. वाळू मिळत नसेल तर तुम्ही मिठाचा वापर करू शकता, ते गरम करून त्याची पोटली तयार करून त्यांनी शेकू शकता. आता हे शेकताना काही वेळा गार होतं तर तुम्ही ते तव्यावर पुन्हा गरम करून त्यांनी शेक घेऊ शकता. दुसरी पद्धत काय की एक वीट घ्यायची आहे, विटावर एक सुती कापड टाकायचं आहे आणि ही गरम वीट तुम्ही टाचेनी दाबायची आहे. याने काय होणार आहे की टाचेच्या ठिकाणी ज्या वेदना आहेत तर त्या कमी होण्यास मदत होईल. तिसरी पद्धत काय की पाणी गरम करायचं आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि या गरम पाण्यामध्ये दोन्ही पाय बुडवून ठेवायचे. पाच ते दहा मिनिटांकरता तसेच पाय पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे. यामुळे शरीरातील वेदना कमी होण्यास मदत होईल. त्यानंतरचा उपाय म्हणजे लेपन. लेपन म्हणजे काय की तुम्ही लेप करू शकता. त्याकरिता लसूण, एरंडाची पाने आणि कापूर हे एकत्र तयार मिसळून त्याची एक पेस्ट तयार करायची आणि ती तुम्ही टाचेच्या ठिकाणी त्याचा लेप लावून द्यायचा आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे लसूण क्षीरपाक.
लसूण क्षीरपाक हा टाचेच्या दुखण्यासाठी अत्यंत प्रभावशाली औषध आहे. ते हृदयासाठी देखील चांगलं आहे. आता हे तयार कसं करायचं आहे तर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, त्या कुटायच्या आहेत. त्यानंतर दूध आणि पाणी सममात्रेत घेऊन हे लसूण त्याच्यात टाकून ते उकळवायचं आहे. कुठपर्यंत उकळवायचं की जोपर्यंत पाण्याचा अंश पूर्णपणे नाहीसा होऊन फक्त दूध शिल्लक राहत नाही तोपर्यंत हे उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आणि सकाळी उपाशी पोटी याचं सेवन करायचं आहे. हे मगाशी सांगितल्याप्रमाणे हृदयासाठी तर उत्तम आहेच, परंतु तुमचं जर टाचेचं दुखणं जास्त स्वरूपात असेल तर त्याच्यासाठी अत्यंत प्रभावशाली आहे. आता बघूया की आयुर्वेदातील कोणत्या चिकित्सा हिल पेनसाठी चांगल्या आहेत. पहिली चिकित्सा म्हणजे अग्निकर्म. अग्निकर्म हे हिल पेन म्हणजे टाचेच्या दुखण्यासाठी अत्यंत प्रभावशाली आहे. त्याकरता लोखंडाची किंवा पंचधातूची शलाका वापरली जाते. ती गरम करून टाचेच्या ठिकाणी किंवा घोट्याच्या ठिकाणी त्याचे चटके दिले जातात आणि त्याच्यावरती कोरफडीचा गर लावला जातो की जेणेकरून तिथे शीतता निर्माण होईल. त्यानंतर रक्तमोक्षण ही देखील चिकित्सा यावर केली जाऊ शकते. मात्र अग्निकर्म, रक्तमोक्षण या ज्या चिकित्सा आहेत तर त्या तुम्ही घरी करू शकत नाही. त्याकरिता तुम्हाला आयुर्वेदिक रुग्णालयातच जाणं गरजेचं आहे. आता आयुर्वेदिक औषधी द्रव्य कोणती आपण घेऊ शकतो? त्यामध्ये योगराज गुग्गुळ आहे, महायोगराज गुग्गुळ आहे, रासनादी गुग्गुळ आहे, दशमूलारिष्ट आहे, महारासनादी क्वाथ आहे इत्यादी आणि ह्यापेक्षा जास्त आयुर्वेदिक औषधी द्रव्य हिल पेनसाठी अत्यंत उपयुक्त आहे. परंतु तुमच्यासाठी योग्य कोणतं किंवा तुमच्या प्रकृतीला योग्य कोणतं, तुमच्या रोगाच्या अवस्थेनुसार योग्य औषध कोणतं याच्यासाठी वैद्याचा सल्ला घेणं अत्यंत गरजेचं आहे. आतापर्यंत आपण बघितलं की आयुर्वेदानुसार वातकंटक म्हणजे काय किंवा टाचेचं दुखणं म्हणजे काय, त्याची कारणं कोणती, त्यावर आपण उपाय काय करू शकतो. आता मॉडर्न सायन्सनुसार बघूया की टाचेचं दुखणं का उद्भवतं. त्यात पहिला प्रकार म्हणजे कॅल्केनियल स्पर. याला आपण बोली भाषेमध्ये टाचेचं हाड वाढणं असं म्हणतो. हे एक प्रकारचं डिपॉझिशनच असतं. एखादी व्यक्ती जर खूप जास्त वेळ उभी राहत असेल तर काय होतं की संपूर्ण शरीराचा भार हा टाचेवर येत असतो आणि त्याच्यामुळे तिथे दुखणं निर्माण होतं. तुम्ही जर टाचेच्या ठिकाणी दाबलं तर तुम्हाला ती वेदना फील होते. दुसरा प्रकार काय तर प्लॅन्टर फशायटिस. आता प्लॅन्टर फशायटिस हे समजून घेण्यासाठी आधी प्लॅन्टर फेसिया म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. प्लॅन्टर फेशिया हा आपल्याला हिल जॉईंटपासून म्हणजे टाचेपासून बोटांपर्यंत अटॅच असतो आणि ज्यावेळी आपण उभे राहतो किंवा चालतो तर त्यावेळी तो तिथे ॲडजस्ट होत असतो आणि त्यामुळे पायाची जी मुव्हमेंट आहे तर ती व्यवस्थित होत असते. जर काही वेळा मार लागला असेल किंवा एखाद्या व्यक्तीचं वजन जास्त असेल किंवा एखादी व्यक्ती सतत उभी राहत असेल, खूप जास्त स्वरूपात चालत असेल तर या प्लॅन्टर फेशियावरती त्याचा परिणाम होतो, तो आकुंचित होतो आणि हिल जॉईंटच्या ठिकाणी म्हणजे टाचेच्या ठिकाणी स्वेलिंग निर्माण होतं, म्हणजे सूज निर्माण होते. म्हणूनच अशा व्यक्ती ज्यावेळी सकाळी उठतात आणि पाय जमिनीवर ठेवतात त्यावेळी खूप जास्त स्वरूपाच्या वेदना त्यांना निर्माण होतात. चला बघूया की याच्याबद्दल आपण प्रिकॉशन्स काय घेऊ शकतो किंवा हे होऊच नये यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सूर्यास्तानंतर आपण जे पाणी पितो तर त्याचं सेवन कमी करणं गरजेचं आहे. आपण सूर्यास्तानंतर जेवण करू नये असं म्हणतो, त्याचप्रमाणे सूर्यास्तानंतर जे प्यायचं पाणी आहे तर त्याचं सुद्धा प्रमाण कमी करणं गरजेचं आहे. वात वाढवणारे पदार्थ म्हणजे वृक्ष पदार्थ की ज्याच्यात स्निग्धता अत्यंत कमी आहे अशा पदार्थांचं सेवन करू नये. थंड पदार्थ किंवा फ्रीजमधील पदार्थांचं सेवन करू नये. थंड पाण्याने आंघोळ करू नये. जास्त स्वरूपात चालणे, फिरणे किंवा रनिंग किंवा ट्रेकिंग किंवा रफ सरफेसवर जास्त काळासाठी उभे राहू नये. आपण जे फुटवेअर वापरणार आहोत, जी चप्पल किंवा शूज वापरणार आहोत तर त्याचा जो सोल आहे तर तो सॉफ्ट असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की टाचेचं दुखणं आयुर्वेदानुसार आपण काय उपाय करू शकतो किंवा त्याची कारणं काय, त्याचप्रमाणे मॉडर्न सायन्सनुसार देखील बघितलं की टाचेचं दुखणं म्हणजे काय. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.